आदमापूर येथील संत बाळूमामा देवालयाची नाहक बदनामी करणाऱ्यांविरोधात कायदेशीर कारवाई करण्याचा निर्णय सर्वानुमते घेण्यात आला आहे. महाराष्ट्र, कर्नाटक आणि गोवा राज्यातील लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या या देवालयाबाबत चुकीची माहिती पसरवणाऱ्यांवर फौजदारी गुन्हे दाखल करण्याची कठोर भूमिका मंदिर ट्रस्टनं घेतली आहे. आदमापूर येथील संत बाळूमामा देवालयात आयोजित पत्रकार परिषदेत हा निर्णय जाहीर करण्यात आला. कार्याध्यक्ष लक्ष्मण बाबूराव होडगे यांनी स्पष्ट केलं की भक्तांना सर्व सुविधा उपलब्ध करून देण्यात येत असून स्वच्छता, निवास व्यवस्था आणि मोफत वाहनतळाची सोय केली आहे. तरी देखील काही विघ्नसंतोषी लोक मंदिराची खोटी माहिती पसरवत आहेत. आगामी काळात असे प्रकार पुन्हा घडल्यास संबंधिताविरोधात फौजदारी गुन्हे दाखल करण्यात येतील, असा इशारा देण्यात आला आहे. नवरात्र उत्सवानिमित्त 16 सप्टेंबर अखेर मंदिर परिसराची स्वच्छता मोहीम राबवण्यात येत आहे. या काळात मंदिर दर्शनासाठी बंद राहणार असून भाविकांनी याची नोंद घ्यावी, असं आवाहन ट्रस्टच्या वतीनं करण्यात आलं आहे. या पत्रकार परिषदेला कार्याध्यक्ष लक्ष्मण होडगे, अध्यक्ष धैर्यशील भोसले, सरपंच विजयराव गुरव यांच्यासह विश्वस्त आणि मान्यवर उपस्थित होते.